श्रोते हो नमस्कार. आरोग्यम धनसंपदा या कार्यक्रमात आज आपण ऐकणार आहोत उन्हाळ्यातील आहार याविषयी डॉक्टर वसंत भूमकर यांनी दिलेल्या माहितीचा भाग दुसरा.
श्रोते हो नमस्कार. आरोग्याचा एक नियम आहे, आपण हिवाळ्यामध्ये जितकं जेवतो ना ते जर 100% मानलं तर प्रकृती व्यवस्थित राहावी म्हणून उन्हाळ्यामध्ये 25% जेवण कमी करायचं. उन्हाळ्यामध्ये एकूणातच भूक कमी लागते, तशा तहान लागल्यामुळे सारखं पाणी प्यायल्यामुळे पोट फुगून राहतं. अशा वेळी पिण्याच्या पाण्यामध्ये काळ्या मनुका टाकायच्या, रात्रभर ठेवायचं आणि तेच पाणी दिवसभर वापरायचं. यामुळे तहान कमी होते. आणखीन एक करता येईल की मनुके घ्यायचे, पाण्यामध्ये भिजत ठेवायचे, ते फुगलेले मनुके कुस्करून त्यात धनापूड, जिरेपूड आणि थोडंसं सेंधव मीठ टाकून त्याची मस्तपैकी चटणी तयार करायची. जेवताना तोंडी लावणं म्हणून ही चटणी वापरता येईल. यामुळे तहान कमी होते, भूक व्यवस्थित लागते आणि पचन नीट होतं. उन्हाळा म्हटलं की आधी कैऱ्या आणि नंतर आंबे हे तर येतच येतं. कैरी आंबट असते आणि त्यामुळे वाताच्या वाढीला खीळ घालते. कैरीचं पन्ह नक्की बनवायचं आणि ते प्यायचं सुद्धा. कैरीचा मोरंबा अगदी खायचाच खायचा, जोडीला नंतर आंब्याचा मोरंबा पण करून ठेवायचा. आमरस हा या ऋतूचा अविभाज्य घटक आहे. पण काही काही जणांना काय होतं की आमरस बाधतो. अशा वेळेला आमरसामध्ये सुंठ आणि तूप टाकून खाल्लं ना तर मग थोडासा कमी बाधतो किंवा नाही बाधत. पण एक ध्यानात घ्यायचं, मधुमेहाच्या रोग्यांनी आमरसाच्या बाबतीत जिभेवर ताबा ठेवलेलं योग्य. आमरस खाणं नक्कीच चांगलं, ह्याचा अर्थ आंब्याचं मिल्कशेक करून खावं असा होत नाही. आंब्याचा मिल्कशेक करून खाणं हे आरोग्याच्या दृष्टिकोनातून अजिबात चांगलं नाही आहे. हां, वेगवेगळ्या प्रकारच्या खीर करणं हे उन्हाळ्यामध्ये फायदेशीर ठरतं. कोणतीही खीर, मग ती मधुर रसाची अर्थात गोडच असते आणि द्रवपदार्थयुक्त म्हणजे पातळ असते. तांदळाची खीर खाणं चांगलं, पण खीर करताना तांदूळ आधी तुपावर थोडेसे भाजून घ्यायचे, दुधात कालवून नंतर बारीक वाटून घ्यायचे, त्यात मग बदाम, काजू इत्यादी सुखामेवा टाकायचा, थोडीशी वेलची टाकायची, बस. मग आपल्या आवडीप्रमाणे थंड किंवा कोमट कोमट ती खीर खायची. तांदळाच्या खिरीप्रमाणे गव्हाची खीर पण करतात. ही खीर अतिशय पोषक आणि हाडांना बळ देणारी आहे. एक लक्षात ठेवायचं की ही खीर पचायला थोडी कठीण आहे. दुधी हलवा किंवा दुधीची खीर पण उपयुक्त आहे. यामुळे पचनसंस्था सुधारते, हृदयासाठी पण ही चांगली आहे आणि रोगप्रतिकारक शक्ती यामुळे वाढते. याच्याचप्रमाणे रताळ्याची खीर पण करतात.
गव्हाचे सत्व किंवा नाचणीचं सत्व अगदी आरोग्यदायी आहे. नाचणीचं सत्व काढण्याच्या आधी त्याला भिजवून मोड येऊ द्यायचे आणि नंतर ते वाटून बारीक करायचे आणि त्याचं सत्व काढायचं. हे सत्व कोणत्याही बाजारू प्रोटीनपेक्षा पौष्टिक असतात. या सत्वांचा हलवा करून घ्यायचा किंवा त्यात तुपाजिऱ्याची फोडणी टाकून उपम्यासारखा पदार्थ तयार करायचा. या काळामध्ये नवीन तांदूळ किंवा साठे साळीचा तांदूळ खावा. लाल तांदूळ, साळीचा तांदूळ पाण्यामध्ये शिजवून त्याची पेज बनवायची आणि तूप जिरं टाकून ही पेज सकाळी सकाळी प्यायची. जिरे, हिंग, कढीपत्ता, कांदा याची फोडणी दिलेला दहीभात पण अतिशय उपयुक्त ठरतो. पडवळाचा उपयोग होतो बरं का, आणि मुख्य म्हणजे पचनसंस्थेवर ते चांगलं काम करतं. साळीच्या लाह्या पाण्यामध्ये टाकून त्यात सेंधव जिरे टाकून ते घेतलं ना, तेही उत्तम ठरतं.
श्रोते हो, आत्ताच आपण उन्हाळ्यातील आहार याविषयी DR.VASANT BHUMKAR यांनी दिलेल्या माहितीचा भाग दुसरा ऐकलात. उद्याच्या भागात ऐकूया याच माहितीचा भाग तिसरा. या कार्यक्रमासाठी निर्मिती सहाय्य केलं होतं सुचेता गरुडे यांनी आणि या कार्यक्रमाचे सादरकर्ते डॉक्टर प्रफुल्ल तांबे.